नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मल्टीस्टेट म्हणलं की आमच्या अंगाला काटा येऊ लागला आहे. ज्या पद्धतीनं मल्टीस्टेटचा विषय आम्हाला बीड बीड जिल्ह्यातल्या किंवा आमच्या मराठवाड्यातल्या लोकांना होरपळला आहे, त्या संदर्भातून ज्या पद्धतीनं मल्टीस्टेटच्या संदर्भात एखादी जरी बातमी आली की आमचं काळीज धस करायला लागलं आहे. अशा संदर्भातून एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. बीडच्या बीड जिल्ह्यातील Beed urban multi state cooperative society या सोसायटीवर एक फिर्याद नोंद झालेली आहे. सदरील फिर्याद हे दिलीप रामगोपाल चितलांगे यांनी एक महिन्यापूर्वी आपल्या आपल्या वडिलांना आपले स्वर्गवासी वडिलांच्या खात्यातून पन्नास लाख रुपयाचा हेराफेरीची म्हणजे शाखा व्यवस्थापक आणि चेअरमननी संगनमत करून सदरील रक्कम उचलल्याची अशी नमूद फिर्याद त्यांनी असा अर्ज त्यांनी एस पी ऑफिसला एस पी ऑफिस बीडला दिला होता. आणि या संदर्भातून याचा शहानिशा करून एकोणतीस मेला एकोणतीस सॉरी एकोणतीस जूनला ही सदरील फिर्याद नोंदवण्यात आली किंवा एफ आय आर दाखल करण्यात आला. पण या संदर्भात ज्या पद्धतीने दिलीप चितलांगे यांनी आपला सगळा संदर्भ मांडला की त्यांचे वडील हे नऊ मे दोन हजार चोवीस रोजी स्वर्गवासी झाले आणि त्यानंतर हे खातं त्याच पद्धतीने ऑपरेट होत राहिलं आणि हे ऑपरेट झालेल्या खात्यातून पन्नास लाख रुपयाची रक्कम सदरील मल्टीस्टेटच्या संदर्भातून काढण्यात आली किंवा त्याच्या तिचा अपहार करण्यात आला. पण ही जर बाजू दुसरी बाजू आम्ही जेव्हा तपासली किंवा सूत्रांकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला तर सदरील बाजू अशा पद्धतीने मांडली जाते की राम गो रामगोपाल चितलांगे हे मार्च दोन हजार अठरापासून या गँग या मल्टीस्टेटचे ग्राहक आहेत. सदरील त्यांचे व्यवहार या ठिकाणी व्यवस्थित चालू होते. नंतर त्यांची तब्येत प्रकृती ख खराब झाल्यामुळे किंवा त्यांच्या वृद्धापकाळाच्या कारणामुळे त्यांना बँकेत येणं किंवा या संदर्भातल्या खात्याची खात्यामध्ये पैसे व्यवहार करणं हे तेवढं शक्य झालं नाही. आणि सदरील रामगोपाल वर रामगोपाल चितलांगे यां यांनी सदरील खातं हे जॉईंट खातं केलं होतं. जॉईंट खातं यांनी म्हणजे संयुक्तिक खातं की जे जे ज्याच्यात दोन खातेदार नऊ एकाच खात्याचे दोन भागीदार असतात. त्यापैकी त्यांचे दुसरं दुसरं नाव जे होतं त्यांचे चिरंजीव नितीन रामगोपाल चितलांगे असे हे दोन लो व्यक्ती या सदरील खात्याला हाताळत होते. मग हे संदर्भ हे हाताळत असताना जेव्हा आपल्या वृद्धापकाळाच्या कारणामुळं किंवा आपण सतत आजारी असल्यामुळं सदरील खात्याची पूर्ण व्यवहाराची जबाबदारी किंवा पूर्ण व्यवहाराचे अधिकार हे रामगोपाल चितलांगे यांनी नितीन चितलांगे यांना दे देण्यात आले. मग त्यावेळेस त्या नितीन चितलांगे हे व्यवहार पूर्णपणे सांभाळत होते. हे व्यवहार सांभाळत असताना अचानक नऊ मे दोन हजार चोवीसला राम रा रामगोपाल चितलांगे यांचं देहावसान झालं आणि त्यानंतर हा व्यवहार काही दिवस बंद होता, पण त्याच्यानंतर नितीन चितलांगे यांनी एक रक्कम सदरील खात्याला ट्रान्सफर केली. ही रक्कम ट्रान्सफर झाल्यानंतर काही दिवसांना पुन्हा सदरील रक्कम जी ट्रान्सफर केली ती राजश्री शाहू छत्रपती राजेश छत्रपती शाहू कोऑपरेटिव्ह बँकेतून सदरील खात्याला वर्ग करण्यात आली. ही बॅ ही रक्कम जेव्हा वर्ग झाली आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी नितीन चितलांगे यांनी या रकमेला रकमेची विड्रॉल मागितली किंवा ही रक्कम परत मागितली, तर सदरील रक्कम ही Beed urban multi state cooperative सोसायटीनं रोखीनं किंवा चेकनं न देता सदरील रक्कम ज्या पद्धतीनं आली ती रक्कम छत्रपती शाहू बँकेला परत आर टी जी एसनं त्याच खात्याला पाठवली. आता हा सगळा विषय ट्रान्सफर एंट्र्यांचा आहे, म्हणजे आले खात्याला आर टी जी एसनं, गेले खात्याला आर टी जी एसनं, आणि हे आर टी जी एसचे व्यवहार हे रोखीनं म्हणता येतच नाहीत. मग सदीर सदरील जे ज्या पद्धतीने हे आर टी जी एस करण्यात आले तर या आर टी जी एसच्या माध्यमातून जे काही व्यवहार झाले ते कागदावर आहेत किंवा ऑनलाईन ट्रान्झॅक्शनमध्ये, आणि हे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असल्यामुळं ह्याच्यात संगनमत करून किंवा एकमेकाची हातमिळवणी करून सदरील रक्कम आपल्या आपल्या स्वार्थासाठी किंवा आपल्या व्यक्तिगत कामासाठी वापरता येत नाही. राहिला दुसरा मुद्दा, जेव्हा नितीन चितलांगे यांना राम रामगोपाल म्हणजे डॉक्टर रामगोपाल चितलांगे यांनी अधिकारपत्र दिलं होतं किंवा व्यवहार हाताळण्याची जर अधिकार दिले असतील तर या अधिकारामध्ये कसल्या पद्धतीची खीळ येऊ शकते, कारण की संयुक्तिक खातं आहे, तेही त्या खातेदार म्हणजे मुख्य खातेदार जरी राम रामगोपाल चितलांगे असतील तर त्याच्यातले दुसरे खातेदार म्हणून नितीन चितलांगे यांच्या स्वाक्षऱ्या त्या ठिकाणी नमूद आहेत. आता राहिला प्रश्न की प पहिले खातेदार जर स्वर्गवासी किंवा दिवंगत झाले असतील तर दुसऱ्या खातेदाराला या संदर्भाचा व्यवहार करता येतो का?
तर या संदर्भात आता खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये ही गोष्ट नमूद करण्यात आली किंवा ह्याच्यावर एफ आय आर फाडून सदरील कलमाच्या अंतर्गत ह्याच्यावर तपास सुरू आहे. आता या या प्रकरणात जे कोणी अर्थतज्ञ असतील किंवा बँकेचे जाणकार असतील ते बा जाणकार या संदर्भातली स्क्रुटनी किंवा या प्रकारची माहिती कोणत्या कलमानुसार करता येतं किंवा कोणत्या कलमानुसार हा हे खातं गोठवण्यात आलं पाहिजे, हे या संदर्भाचा विषय आता अर्थतज्ञांच्याकडे आहे. परंतु निश्चितपणे एक गोष्ट निश्चित आहे की ह्या गोष्टीमध्ये कसल्याहीच पद्धतीच्या त्या बँकर्स बँक म्हणजे मल्टीस्टेटच्या वतीनं हा पैसा अपहार करण्यात आलेला नाही. मग जर खात्यावर पाठवणं हा गुन्हा असेल तर खऱ्या अर्थानं तो गुन्हा त्यांनी केला आहे, पाठवणं जर गुन्हा असेल तर. परंतु ही सदरील रक्कम जर त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी उचलली असती आणि निश्चितपणे या या सगळ्या गोष्टीशी कुणालाच कुणाचं तारतम्य लागलं नसतं तर खऱ्या अर्थानं हा घोटाळा झाला असं म्हणता आलं असतं. परंतु या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कागदावर आहेत, नीट अँड क्लीन आहेत आणि सगळ्याच गोष्टी सरळ आणि व्यवस्थित परिस्थितीमध्ये असताना मग ह्याला घोटाळा कसा म्हणता येईल? आज कसं आलका आजकाल कसं झालं आहे की मल्टीस्टेटवर एखादाही छोटासाही आरोप असला तर तो खूप मोठा भडका होतो आणि होणं गरजेचं आहे, कारण की मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीने ज्ञानराधांनी दिवे लावले किंवा बाकीच्या मल्टीस्टेटनं दिवे लावले त्यामुळं सर्वसामान्य माणूस हा चांगल्याच पद्धतीने होरपळला आणि हे होरपळलेले अस होरपळलेलं असताना आता दुधाला दुधा दूध पोळालं असल्यामुळं आता ताकालाही याची सत्व परीक्षा देण्याची वेळ आलेली आहे. जे पारदर्शक पद्धतीने कामकाज चालवतात जर त्यांच्यावर असे बालंट आले, त्यांच्यावर अशा फिर्यादी आल्या, आता त्याची निस्तारणं हे त्यांचं त्यांची नैतिक जबाबदारी. पण जर संदर्भात या संदर्भात जर ही संस्था व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने काम करत असेल, आर टी जी एसनं काम करत असेल, आता खोडा सगळ्यात मोठा हे की मल्टीस्टेटची निर्मिती करताना मल्टीस्टेटला कोणत्याच पद्धतीची आखणीमध्ये घेतलेलं गेलं नाही, ना आर बी आयच्या आखणीमध्ये घेतलं, ना डी डी आरच्या आखणीमध्ये म्हणजे सहकार क्षेत्रातही घेतलं नाही, ना आर बी आयच्या क्षेत्रात घेतलं नाही. आता हे स्वतंत्र एक त्यांचं सेंट्रल रजिस्ट्रार हे या नावाचं एक कक्ष उभारण्यात आला आणि सेंट्रल रजिस्ट्रारनं या संदर्भात ज्या पद्धतीचे अधिकार जेव्हा राज्य सहकार आयुक्तांना किंवा रा राज्य सह सहकार विभागाला दिले तेव्हाच त्यांनी त्याच्यावरच्या कारवाया करायच्या, अन्यथा ज्या पद्धतीने यांचा व्यवहार चालू आहे त्या पद्धतीने यांचे व्यवहार त्यांनी आपल्या आपल्या सत्सग विवेकबुद्धीने हे पूर्ण करायचे. हे सत्सग विवेकबुद्धीच सांगते की समाजासाठी तुम्ही उपयोगी आहात का न उपयोगी आहात, कारण की हा व्यवहार जर खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने चालला तर खऱ्या अर्थाने छोटे छोटे जे बाजारपेठेतील छोटे छोटे जे रेडीवाले, पटरीवाले किंवा छोटे दुकानदार या माध्यमातून आपल्या व्यवहाराला सुरळीतपणे चालू शकतील. कारण की ज्या पद्धतीच्या सहकारी बँकेच्या किंवा नॅशनलाइज बँकेच्या अवस्था आहेत आणि त्यांच्या इगो आहेत, ते इगो पाहता त्या पद्धतीचे हे सर्वसामान्य माणूस जे जे टपरी चालवणार आहेत, टपऱ्या चालवणार आहेत, रेडी चालवणार आहेत किंवा छोटे छोटे दुकानदार की ज्यांच्याकडे एवढा वेळ असतो, कारण की ग्राहक हा त्या पद्धतीने, कारण की मोठे दुकानदार ज्या पद्धतीने त्यांचं सगळं विभागणी असते, त्यांचं अकाउंट वेगळं सांभाळलं जातं आहे, त्यांचा सेल्स विभाग वेगळा असतो, त्यांच्या प त्यांच्या म्हणजे त्यांच्या दुकानाची स व्यवस्थापन वेगळं असतं आणि त्या सगळ्या टप्पे पाडल्यामुळं जे तो त्या पद्धतीचा काम व्यवस्थित करतो. पण हे छोट्या दुकानदारांची अवघड परिस्थिती अशी असते की यांना नाचायचं त्यांनाच, पै पैसे गोळा करायचेही त्यांनाच, वाजवायचेही त्यांनाच. मग अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या बँकिंग व्यवहाराशी त्यांना कनेक्टिव्हिटी ठेवणं किंवा त्या पद्धतीची वेळ लावणं, वेळ देणं हे शक्यच होत नाही. त्यामुळेच पर्यायाने हे छोटे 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 व्यापारी या पद्धतीच्या मल्टी मल्टीस्टेटचा आधार घेतात आणि आपला व्यवहार त्या पद्धतीने चालवतात. बरे भलेही ते सामाजिकदृष्ट्याने आज अशा पद्धतीने घातक होत असेल, पण त्यांना पर्याय नाही आहे. आणि हे पर्याय नसल्यामुळं हे मल्टीस्टेटची दारं हे सर्वसामान्य माणूस चढतो. मग या मल्टीस्टेटच्या आधारावर असणारे प्रत्येक भाग म्हणजे छोटे ग्राहक असतील किंवा जे काही कुणी वर नोकरपेशातील काही व वर्ग असेल की जे आपल्या डिपॉझिटला यांच्याकडे ठेवून आपल्या डिपॉझिटच्या माध्यमातून आपल्या ठेवी यांच्याकडे सुरक्षित ठेवण्यासाठी देतो आणि ह्याच्यावर थोडं का होत नाही, बारा दहा टक्के म्हणा, आठ टक्के म्हणा, नऊ टक्के म्हणा, या पद्धतीचे काही लाभांश कमवण्याचा प्रयत्न करतो. परंतु अशा परिस्थितीत असताना अचानक पडलेली ही धाड खऱ्या अर्थानं आज सामाजिक दृष् चेतनेवर आणि मल्टीस्टेटच्या प्रतिष्ठेवर हा लागलेला टचका आहे. आणि हा टचका खऱ्या अर्थानं जिथल्या तिथं व्यवस्थितपणे जर चालला आणि व्यक्तिगत गोष्टीसाठी या मल्टीस्टेटला असे टचके देणं जर बंद केलं तर खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये जे एक पर्याय व्यवस्था म्हणून उभी आहे, सर्वसामान्याची एक लाईफलाईन म्हणून सुरू असणारी व्यवस्था आहे, पण ती त्या त्यानंतर त्या अगोदरच मी म्हणलो की प्रत्येकाच्या विवेकावर आहे की चुलीतली आग आहे त्याच्यावर स्वयंपाक करायचा की घर जाळायचं, ह्यांनी त्यांनी त्यांनी त्याचं ठरवावं. पण खऱ्या अर्थानं जे चु चुलीच्या आगीचा वापर आपल्या स्वतःचा स्वयंपाकासाठी करतात आणि ते स्वयंपाक व्यवस्थितपणे समाजामध्ये सुद्धा वाटतात, त्यांच्यासाठी हे असे टचके खऱ्या अर्थानं नैतिकतेने योग्य नाहीत. याबद्दल आपल्याला काय वाटतं निश्चितपणे कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.